या ठिकाणी आमचे मित्र आणि या गावातील शेतकरी विलास मते यांचा मुलगा वैभव आज भारतीय सैन्यामध्ये भरती झाला. त्या माध्यमातून सरकारला एकच सांगायचं आहे, माझ्या शेतकऱ्याच्या मुलाच्या मुठीमध्ये हा देश सुरक्षित आहे. सांगा ना, कोणाचा पोरगा आहे सैनिक? कोणत्या व्यापाऱ्याचा, कोणत्या पुढाऱ्याचा मुलगा सैनिक आहे मला सांगा. या माझ्या गोरगरीब शेतकऱ्याचा मुलगा सैनिक आहे. माझा शेतकऱ्याचा मुलगा मरतो देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर आणि माझा शेतकरी मरतोय बांधावर. ही अवस्था केली तुम्ही. या देशामध्ये सगळ्यात जास्त योगदान माझ्या शेतकऱ्याचं आहे. या देशाला वाचवण्यासाठी आणि जगवण्यासाठी शेतकरी हे अन्न निर्माण करतो ना, ते जगाचा पोशिंदा आहे. मडे झाकून या करीतो पेरणी, कुणब्याची वाणी लवल आहे. अरे एखाद्या घरात जर कोणी मेलं ना, तर ते मडं झाकून ठेवतो आणि शेती करतो. अशा शेतकऱ्याला हे सरकार नाडतं. आणि तरी बघा, आज माझ्या शेतकऱ्याचा मुलगा सीमेत गेलाय. अरे या सैनिकांनी जर संप केला तर काय होईल? एक कसाबा आला फक्त भारतात, काय झालं पाहिलं ना तुम्ही? अरे पाच मिनिटं जर यांनी संप केला काय होईल? आणि माझ्या शेतकऱ्यांनी संप केला काय होईल हो? शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, मग शेतकऱ्यांना संप केला हो, मग ढेकळं खाल का तुम्ही? म्हणून या देशामध्ये जय जवान जय किसान हा नारा स्वाभिमानाने घेता आला पाहिजे. परंतु या सरकारनं त्या शेतकऱ्याच्या समोर बंदूक घेऊन शेतकऱ्याचा जवान उभा केलाय. वैभव, तुझ्या आधी तुझ्या वडिलांचा सत्कार झाला पाहिजे, कारण त्यांनी शेतीत काबाड कष्ट करून आणि तुला सैनिक होण्यापर्यंत, कारण आज एकमेव फक्त भारतीय सैन्य एक खातच आता करप्शनमध्ये नाही, नाही तर अख्खं तुम्ही बरोबर ठेवलंय. फक्त माझा शेतकऱ्याचा गरीबाचा मुलगा भारतीय सैन्यात जातोय, दुसरीकडे कुठे साधा कंडक्टर होऊ शकत नाही, सगळीकडे भ्रष्टाचार. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. हे बघा, आज मला या गोष्टीचं एक कौतुक वाटलं की पूर्ण गावाने आज एक मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केलाय. एक शेतकऱ्याचा मुलगा सैन्यात भरती झाला म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संत तुकाराम महाराजांनी मरण्यासाठी लोक तयार केली, शिवरायांसाठी मरणारी माणसं आज या शेतकऱ्याच्या घरामध्ये देशासाठी मरणारी तरुणाई तयार झाली. जय जवान जय जवान, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे.